अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने सर्व पक्ष व समाज संस्थेतर्फे कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात सीमा लढ्यातील 106 हुतात्म्यांना मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. गेली 70 वर्षे बेळगाव, निपाणी, कारवार मराठी भाषिकांचा सीमा प्रश्न प्रलंबित आहे. हा प्रश्न न्यायप्रविष्ट असताना देखील तेथील सरकार मराठी भाषिकांची गळचेपी करीत असल्याचे मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचे निपाणीचे अध्यक्ष अजित पाटील यांनी केलं आहे. यावेळी अन्य मान्यवर देखील उपस्थित होते.
बेळगाव आमच्या हक्काचं, निपाणी आमच्या हक्काचे, कारवार आमच्या हक्काचं. रहेंगे तो महाराष्ट्र में, रहेंगे तो महाराष्ट्र में.
महाराष्ट्रातील बेळगाव, निपाणी, बिदर मालकीसह 865 खेडी ही कर्नाटकच्या राज्यामध्ये गेलेली आहेत. परंतु गेली 70 वर्षे चार पिढ्या ह्या महाराष्ट्रात येण्यासाठी आतुर असून तिथल्या मराठी भाषिकांना अरघडीला तिथले गुंड, कानडी गुंड असो किंवा तिथले शासन असो, अत्यंत गळचेपी करत असून त्यांच्या अनेक खोट्या केसेस केल्या जातात. खरं या ठिकाणी त्यांना मराठीची सक्ती केली जात आहे. सर्व बाजूनं या आमच्या मराठी भाषिकांना ज्या पद्धतीनं हाल अपेक्षा जगायला लागत आहे, अशा वेळेला आमची एकच मागणी आहे की जो आत्ताच प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, त्यासाठी महाराष्ट्र शासनानं तातडीनं लक्ष काढून या 21 जानेवारी रोजी जी काय तारीख आहे, त्या तारखेला तज्ज्ञ समितीची मिटिंग घेऊन त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कार्यवाही करावी आणि खऱ्या अर्थानं या संयुक्त महाराष्ट्रासाठी जे पहिलं रक्त सांडलं ते बेळगाव, निपाणी या ठिकाणी सांडलेलं आहे, त्यानंतर कोल्हापुरात असे 107 हुतात्म्यांचा जो काही बलिदान दिलेला आहे, त्यांचं रक्त वाया जाऊ नये म्हणून राज्य शासनानं तातडीनं हा सीमा प्रश्न सोडवण्यासाठी या सीमावासियांना दिलासा दिला पाहिजे, ही एक आज आमची या हुतात्म्या दिनी मागणी आहे.
हुतात्मा दिन आहे. फाजल अली कमिशनने जो म्हणजे भाषा प्रांतरचनेमध्ये अन्याय केला, त्याच्याविरुद्ध पहिली चळवळ बेळगावात उमटली. त्या चळवळीमध्ये जे हुतात्मे झाले त्याच्यासाठी अभिवादन करण्यासाठी बेळगाव, निपाणी आणि कोल्हापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्या कार्यक्रमामध्ये आजचा बिंदू चौकातला अभिवादनचा कार्यक्रम आहे. यामध्ये कोल्हापूरचे पण तोरसकर साहेब त्यावेळी शहीद झाले होते. आज समस्त सीमावासियांची एकच इच्छा आहे की आम्ही आमचा गेली प्रश्न 70 वर्षे आमची चौथी पिढी हाताळत आहे, पण हे हाताळताना महाराष्ट्राचा चांगला सपोर्ट आहे. त्यामध्ये कोल्हापूर तर मोठा भाऊ म्हणून नेहमी लढ्यात अग्रेसर आहे. पण आता काय झालेलं आहे, 21 तारखेला आमची सीमा प्रश्नात सुनावणी आहे आणि यासाठी सीमाप्रश्नी उच्च अधिकारी समिती आणि सीमाप्रश्नी तज्ज्ञ समिती जी आहे त्यांची बैठक अजून झालेली नाही. कर्नाटक शासन बाकी सगळ्या मिटिंगा घेऊन की तर कोर्टात जाण्यासाठी शड्डू मारून तयार आहे आणि आमचे नेते हे सगळे म्हणजे इलेक्शन, राजकारण, नगरपालिका, ZP यात गुंतलेले आहेत. यांनी वेळात वेळ काढून लवकरात लवकर म्हणजे उच्चाधिकारी समितीची बैठक घेऊन आमच्या वकील मंडळी आणि जे सुप्रीम कोर्टातले जे काय कागदपत्र पुरवठा करणारे आहेत त्यांचा म्हणजे असा पाठपुरावा करून 21 तारखेच्या सुनावणीसाठी पूर्ण तयारीनिशी हजर व्हावे, एवढीच सर्व सीमावासी यांच्या वतीने अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.